नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण बनवणार आहोत गुढीपाडवा स्पेशल साखरेची माळ. ते सुद्धा आज आपण आप्पे पात्रामध्ये अगदी दोन मिनिटांमध्ये साखरेची माळ तयार करणार आहोत. तर ही साखरेची माळ कशी झटपट बनवायची यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला एक अप्पे पॅन घ्यायचा आहे आणि या पॅनला आपल्याला या पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तूप देखील लावू शकता. तेल किंवा तूप लावल्यामुळे साखरेची जी माळ आहे ती चिकटणार नाही, काढताना अगदी सहज निघली जाईल. यासाठी इथे आपल्याला तेल किंवा तूप या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे आपल्याला एक पांढरा धागा घ्यायचा आहे आणि धागा आपल्याला या पद्धतीने ठेवून द्यायचा आहे. आता इथे मी पॅनमध्ये या पद्धतीने हा पांढरा धागा ठेवून देते. आता इथे आपल्याला हा पॅन असाच साईडला ठेवून द्यायचा आहे. आता इथे मी हा पॅन एका साईडला ठेवून दिलेला आहे. यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. इथे मी पॅनमध्ये एक वाटी साखर घातलेली आहे. आता आपल्याला या साखरेमध्ये ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने इथे आपल्याला सात चमचे पाणी घालायचं आहे. पाणी इथे आपल्याला जास्त वापरायचे नाही, नाहीतर साखरेची गाठ ही चांगली तयार होणार नाही. इथे मी मोजून सात चमचे पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता ही साखर आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला मंद ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला ही साखर एकसारखी या पद्धतीने मिक्स करत राहायची आहे. इथे आपल्याला मंद आचेवरती साखर ही विरघळवून घ्यायची आहे. जर गॅसचा फ्लेम फुल केला तर साखर इथे जळू शकते. आता एक दोन मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला खाण्याचा रंग घालायचा आहे. इथे मी अगदी चिमूटभर पिवळा रंग खाण्याचा यामध्ये घातलेला आहे. तुम्ही इथे खाण्याचा रंग नाही घातला तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या आवडीनुसार कोणताही घातला तरीसुद्धा चालेल. आता आपण हे चांगले विरघळवून घेऊयात. आता एक दोन मिनिटांनंतर पाहू शकता साखर यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. आता यामधील थोडेसे मिश्रण आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊन या पद्धतीने घ्यायचं आहे. जर गोळी तयार होत असेल तर इथे मिश्रण तयार झालेले आहे आणि हे लगेचच मिश्रण आपल्याला या अप्पे पॅनमध्ये या पद्धतीने घालून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि जर अशी गोळी वाटीमध्ये तयार होत नसेल तर तुम्ही आणखीन एक दोन मिनिटांनंतर चेक करून घेऊ शकता.
आता आपल्याला हे असेच सेट होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे आणि एक थोड्या वेळानंतर आपल्याला ही साखरेची माळ अगदी अलगद अशी काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला ही साखरेची माळ अगदी अलगद अशी काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, अतिशय मस्त अशी इथे ही साखरेची माळ तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने या गुढीपाडव्याला घरीच अगदी दोन मिनिटांमध्ये ही साखरेची माळ नक्कीच करून पहा आणि कशी झाली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.